नमस्कार, आज आपण मस्त अशी कुरकुरीत मिश्र पिठांची कोथिंबीर वडी बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी या ठिकाणी मी अगोदर स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली होती आणि नंतर ती सुकवून त्याची अशा पद्धतीने बारीक अशी कट करून घेतलेली आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने अगदी मस्त अशी कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट एक चमचा घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तर हिरवी मिरचीचं प्रमाण हे आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु थोडीशी कमीच वापरायची आहे. त्यानंतर तीळ घातलेले आहेत एक चमचा, यामुळे कोथिंबीर वडी खूप छान लागते आणि पौष्टिकही होते. त्याचबरोबर लाल तिखट घातलेले आहेत अगदी एक चमचा रंगासाठी, हळद घातलेली आहे पाव चमचा आणि जिरे घातलेले आहेत एक चमचा, ओवा घातलेला आहे एक चमचा. तो आपल्याला हातावरती चोळून घालायचा आहे, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो याच्यामध्ये छान असा उतरतो. त्यानंतर चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला हे सर्व जे जिन्नस घातलेले आहेत ते कोथिंबीरीमध्ये व्यवस्थित असे हाताने आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पीठ घालायचं आहे, म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी. तर सुरुवातीला मी याच्यातील चार चमचे एवढंच बेसन पीठ घातलेलं आहे आणि बाकीचं आपल्याला लागेल तसं वापरायचं आहे. त्याचबरोबर गव्हाचं पीठ दीड चमचा घातलेला आहे आणि ज्वारीचं पीठ दीड चमचा घातलेला आहे. आता हाताच्या साहाय्याने हे पुन्हा आपण एकत्र करून घेणार आहोत. कोरडंच आपल्याला सुरुवातीला एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण लागेल तसं पाणी वापरून हळूहळू आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदाच आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही आणि लागेल तसं अजून आपल्याला कमी वाटलं तर आपण पीठसुद्धा याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर सर्व पिठाचं प्रमाण सांगायचं झालं तर मला या ठिकाणी चार चमचे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे आणि चार चमचे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि साधारणतः एक वाटी एवढं बेसन पीठ आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. जेवढे पीठ घेतले होतं तेवढं आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि बरोबर आपलं प्रमाणामध्ये या पिठा जेवढं लागतंय तेवढं आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. यानंतर आपण थोडासा तेलाचा हात घेतलेला आहे आणि छान असे आपल्याला याचे पिठाचे रोल बनवून घ्यायचे आहेत. नंतर आपण हे वाफायला ठेवणार आहोत. त्यामुळे आपल्याला रोल बनवताना अगदी मी लहान लहान असे रोल बनवलेले आहेत, खूप जास्त जाडसुद्धा आपल्याला ठेवायचे नाहीत, म्हणजे हे पटकन वाफले जातात आणि त्याचबरोबर तळतानासुद्धा आपल्याला तळायला सोपं जातं. त्यासाठी मी अशाच पद्धतीने लहान लहानच रोल बनवून घेतलेले आहेत. तर पाहू शकता या ठिकाणी तीन रोल मोठे आणि एक छोटा अशा पद्धतीने आपले हे तयार झालेले आहेत. आता गॅसवरती मी एका कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने एक चाळणी ठेवलेली आहे. याच्यावरती आपल्याला हे जे रोल आहेत कोथिंबीर वडीचे ते वाफवून घ्यायचे आहेत. चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे जेणेकरून हे रोल जे आहेत ते चिटकत नाहीत. आता एक एक करून आपल्याला हे सर्व रोल याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. थोडंसं अंतर ठेवूनच ठेवायचे आहेत, म्हणजे ते काय होतात वाफल्यानंतर छान असे फुगले जातात आणि एकमेकांना चिटकू नये म्हणून आपल्याला हे ठेवायचे आहेत. आता दहा मिनटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर आपण चेक करूयात. तर मस्त असे हे फुगल्यासारखे आपल्याला दिसत आहे आणि हाताला चिटकत नाहीत, म्हणजेच हे रोल जे आहेत ते शिजलेले आहेत असं आपण ओळखायचं. तरी पण याच्यामध्ये वाफ आहे, त्याच्यामुळे गॅस बंद करून आपण पुन्हा हे थोडंसं थंड होईपर्यंत झाकून ठेवले होते. तर त्यानंतर हे गरम आहेत तरीसुद्धा आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे आपल्याला ते थंड करून घ्यायचे आहेत. गरम असतानाच आपल्याला ते कट करायचे नाहीत. तर आता या ठिकाणी पूर्ण थंड झालेले आहेत सर्व, आपण व्यवस्थित त्याला हात लावू शकतो. पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला आता याच्या वड्या पाडायच्या आहेत. अगदी लहान लहान अशा आपण हे कट करून घेणार आहोत. तर वड्या पाडताना मी मस्त अशा लहान लहानच वड्या कट करणार आहे, जेणेकरून त्या पटकन तळल्याही जातात, आतपर्यंत तळल्या जातात, अजिबात कच्च्या राहत नाहीत आणि पूर्ण आतपर्यंत मस्त अशा कुरकुरीत होतात. त्याच्यामुळे आपल्याला शक्यतो बारीकच अशा कट करायच्या आहेत. यांची साईज पाहू शकता, अगदी मी लहान लहान अशा ह्या कट केलेल्या आहेत. तर या ठिकाणी सर्व वड्या ज्या आहेत, जे रोल आहेत ते कट करून झालेले आहेत. सर्व एकसारख्या मी या ठिकाणी कट केलेले आहेत. आता तळण्यासाठी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं होतं. तेल हे मीडियम गरम असावं, खूप कडकडीत गरम नसावं आणि गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला मीडियमच ठेवून ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर वरून आपल्याला तळल्यासारख्या दिसतात आणि आतमधून त्या सॉफ्ट राहतात. जर आपण मीडियम गॅसवरती तळल्या तर मस्त आतपर्यंत कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार होतात. आता थोड्या वेळानंतर आपल्याला त्या पलटी करून घ्यायच्या आहेत आणि छान अगदी रंग याचा बदलूपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता या ठिकाणी यांचा रंग जो आहे तो मस्त असा बदललेला आहे. खरपूस अशा आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे खाताना अगदी कुरकुरीत लागतात, टेस्टी लागतात. तर या ठिकाणी पाहू शकता यांचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे आणि त्याच्यावरती जे बुडबुडे आहेत ते सुद्धा कमी झालेले आहेत. तर आपण आता ह्या वड्या ज्या आहेत त्या काढून घेणार आहोत. जेवढं तेल शक्य होईल तेवढं आपल्याला हे नितळून घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये आपण आता हे काढून घेऊया. तर पाहू शकता अगदी मस्त अशा कुरकुरीत दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. आता राहिलेल्या सुद्धा वड्या अशाच पद्धतीने मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा कुरकुरीत वड्या या ठिकाणी तयार झाल्या आहेत. त्याचा आवाजसुद्धा ऐकू शकता. तर या वड्या तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर आतपर्यंत मस्त अशा तळलेल्या आहेत आणि खायलासुद्धा खूप छान लागतात, अप्रतिम लागतात, अगदी कुरकुरीत आतपर्यंत तयार झालेले आहेत. अगदी झटपट होणारी सोपी अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लोअर काहीही वापरलेलं नाही, तरीसुद्धा हे अगदी कुरकुरीत तयार होतात. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ.